ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
दिवसभराच्या धावपळीतून तुम्ही वेळ काढलाय म्हणून तुमची निराशा होऊ देणार नाही. आजच्या बातमीपत्रात आपण अशा 25 गोष्टी बघणार आहोत ज्याचा थेट संबंध तुमच्या खिशाशी आहे. सोयाबीन 4000च्या पुढे सरकल का? कर्जमाफीच्या यादीत तुमचं नाव का दिसत नाहीये? आणि रब्बीच्या पिकांसाठी हवामान काय सांगतंय, हे सगळं आपण एकदम सोप्या भाषेत आणि सविस्तर पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता थेट मुद्द्यात हात घालूया. सुरुवात करूया सर्वांच्या जिव्हाळ्याच्या विषयाने, सोयाबीन. आज लातूर, अकोला, अमरावती बाजार समितीत सोयाबीनला 4300 ते 4600 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या सोयाबीनमध्ये ओलावा 12%च्या आत आहे त्यालाच वरचा भाव मिळतोय. ओल्या मालाला व्यापारी 3800 ते 4000 वर मागत नाही. कापसाच्या बाबतीत चित्र अजूनही थोडं धूसर आहे. खानदेशात आणि विदर्भात खाजगी व्यापाऱ्यांनी 6900 ते 7100 रुपयापर्यंत भाव नेला आहे. CCIची खरेदी केंद्र सुरू झाले आहेत, पण तेथील नियम कडक असल्यामुळे अनेक शेतकरी अजूनही खाजगी बाजाराकडे वळत आहेत. लाल कांद्याची आवक वाढल्याने 2 दिवसापूर्वी दर पडले होते, पण आज पुन्हा सोलापूर मार्केटमध्ये चांगल्या कांद्याला 2500 ते 3000 रुपये भाव मिळाला आहे. दक्षिणेकडील राज्यातून मागणी वाढल्यास हा दर टिकून राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही भागात नवीन तूर बाजारात यायला सुरुवात झाली आहे. सध्या मुहूर्त 6800 ते 7200 रुपयांनी निघाला असला तरी पूर्ण आवक सुरू झाल्यावर भाव हमी भावाच्या आसपास स्थिरवण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. जुन्या हरभऱ्याला सध्या मागणी चांगली आहे. दर 5800 ते 6200 रुपयाच्या घरात आहेत. रब्बी हंगामात गव्हाचा पेरा वाढला असला तरी जुन्या गव्हाचे दर अजूनही तेजीत आहेत. थंडीमुळे पालेभाज्याची आवक प्रचंड वाढली आहे. मेथी, कोथिंबीर आणि पालकाचे दर हे गडगडले आहेत. 5 ते 10 रुपये जोडी भाव मिळताना शेतकऱ्यांच्या हातात उत्पादन खर्चही पडत नाहीये. कर्जमाफीच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत, पण अनेकांची नावे त्यात नाहीत. यावर स्पष्टीकरण आलंय की ज्यांचं आधार कार्ड, बँक खाते लिंक नाही त्यांची नावे सॉफ्टवेअरने बाजूला काढली आहे. त्यामुळे घाबरू नका, बँकेत जा, ई KYC पूर्ण करून घ्या, पुढच्या यादीत तुमचे नाव नक्की येईल. रब्बी पिकांचा विमा भरण्यासाठी गडबड सुरू आहे, पण एक लक्षात ठेवा, यंदा फळबाग विम्याचे निकष बदलले आहेत. हवामान केंद्राच्या नोंदीनुसारच भरपाई मिळणार आहे. त्यामुळे विमा भरताना आपल्या मंडळातील हवामान केंद्राची नक्कीच माहिती घ्या. येत्या काही दिवसात PM किसानचा 21वा हप्ता जमा होतोय, पण ज्यांनी अजूनही जमिनीची माहिती अपडेट केलेली नाही, ज्यांचे पैसे अडकणार आहेत, तलाठ्याकडे जाऊन हा विषय लगेच मार्गी लावून घ्या.
राज्य सरकारची नमो शेतकरी योजना आता नियमित होत आहे. मागच्या वेळेस ज्यांचे पैसे तांत्रिक कारणाने अडकले होते त्यांच्या खात्यात आता दोन्ही हप्ते सोबत जमा होण्याचे मेसेज येत आहेत. वीज बिल न भरल्यामुळे कनेक्शन कट होण्याचा त्रास ज्यांना आहे त्यांच्यासाठी कुसुम योजना वरदान आहे. नवीन कोट्यासाठी अर्ज करताना 7/12 विहिरीची नोंद असणे बंधनकारक केले आहे, याची नोंद घ्यावी. कृषी यांत्रिकीकरण योजनेची सोडत लॉटरी कालच जाहीर झाली आहे. ज्यांना मेसेज आले आहेत त्यांनी 7 दिवसाच्या आत कागदपत्रे अपलोड करा, नाहीतर निवड रद्द होऊ शकते. रब्बी हंगाम ऐन भरात असताना काही दुकानदाराची युरिया लिंकिंग सुरू केली आहे. म्हणजेच युरिया पाहिजे असेल तर सोबत दुसरं महागडं टॉनिक घ्यावंच लागेल. असं कोणी करत असेल तर कृषी विभागाच्या टोल फ्री नंबरवर बिनधास्त कॉल करा. रब्बीला पाणी देण्यासाठी रात्रीची वीज मिळत असल्याने शेतकऱ्यांना कडाक्याच्या थंडीत जागरण करावं लागतंय. शेतकरी संघटनांनी दिवसा 10 तास वीज द्या अशी मागणी लावून धरली आहे. हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीचा पारा 8 अंशावर आला आहे. गव्हासाठी आणि हरभऱ्यासाठी हे पोषक आहे, पण द्राक्षबाग आणि केळीवर करपा येण्याची भीती आहे. पहाटे शेकोटी पेटवून धुरी करणे फायद्याचे ठरेल. पिकांच्या संरक्षणासाठी शेतातील कुंपण घालवण्यासाठी सरकारकडून मिळणारं अनुदान हे वाढवावं अशी मागणी वनमंत्र्याकडे करण्यात आली आहे. अनेक कारखाने गाळप सुरू झाले आहे, पण मजुराअभावी ऊस शेतात उभा आहे. ज्यांचा ऊस 15 महिन्याचा झाला आहे त्यांनी तोडणीसाठी कारखान्यावर दबाव टाकणं गरजेचं आहे. दुधाला प्रति लिटर किमान 35 रुपये भाव मिळावा यासाठी दूध उत्पादक पुन्हा एकवटले आहेत. डिझेलचे दर हे स्थिर असल्याने वाहतूक खर्चात सध्या तरी वाढ झालेली नाही, हा शेतकऱ्यांसाठी दिलासा आहे. थंडीमुळे चिकन अंड्यांना मागणी वाढली आहे, त्यामुळे पोल्ट्री शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत. हळदीचे भाव सध्या स्थिर आहेत, पण एप्रिलमध्ये नवीन माल येईपर्यंत 500 ते 1000 रुपयांनी रुपयाची तेजी येऊ शकते. आता तलाठी कार्यालयात हेलपाटे मारण्याची गरज नाही. मोबाईलवरच डिजिटल स्वाक्षरीची सातबारा काही मिनिटात मिळत आहे. मराठवाड्यात रेशमी कोशाला चांगला भाव मिळत असल्याने अनेक शेतकरी तुती लागवडकडे वळाले आहेत. गावागावात महिलांना ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण दिले जात आहेत, जेणेकरून फवारणीचा खर्च आणि वेळ वाचेल. मागेल त्याला शेततळे योजनेत आता हस्तांतरणाचे पैसे आणि थेट डीबीटीने जमा होत आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या 9 डिसेंबर 2025च्या दिवसभरातील ठळक आणि महत्त्वाच्या बातम्या. माझा प्रयत्न हाच असतो की बातमी फक्त वाचून दाखवायची नाही, तर त्याचा तुम्हाला काय फायदा किंवा तोटा होऊ शकतो हे सोप्या भाषेत सांगायचं. आजची कोणती बातमी तुम्हाला सर्वात महत्त्वाची वाटली किंवा तुमच्या मनात काही शंका असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. मी स्वतः प्रत्येक कमेंट वाचून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. भेटूया उद्या नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पिकांची काळजी घ्या, आनंदी राहा. राम राम.